नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवच्च सर्व कार्येषु सर्वदा. माऊली आर्ट्स बेडग, एस टी स्टँड जवळ धनराज कॉम्प्लेक्स, गाळा नंबर सहा, तसेच नागरगोजेवाडी बेडग येथे गणेश मूर्ती विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत. आकर्षक सुबक देखण्या गणेश मूर्ती विक्रीसाठी उपलब्ध आहेत. दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी गणेश चतुर्थी या निमित्ताने श्री मल्हारी शंकर नागरगोजे महाराज यांनी या मूर्ती अतिशय माफक दरात उपलब्ध केल्या आहेत. तसेच या मूर्तीवर आकर्षक डिझाईन तसेच नाजूक कलाकुसर करून अतिशय सुरेख गणेश मूर्ती येथे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. गुरुवर्य हरिभक्तपरायण श्री ज्ञानदेव खाडे आबा यांच्या शुभहस्ते या गणेश मूर्ती दालनाचे उद्घाटन संपन्न झाले. याप्रसंगी मिरज मार्केट कमिटीचे सभापती माननीय बापूसाहेब दादा बुरशे, माजी डेप्युटी सरपंच संभाजी आप्पासाहेब नागरगोजे, माजी डेप्युटी सरपंच शरद नाना ओमासे, परसराम नागरगोजे चेअरमन, राजेंद्र नागरगोजे, पांडुरंग खाडे, शंकर नागरगोजे, जयवंत नागरगोजे, रामचंद्र नागरगोजे, बंडू कनसे, संदीप नागरगोजे, रणजित कांबळे, विकास नागरगोजे, प्रदीप नागरगोजे तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. माऊली आर्ट्स बेडगमध्ये या व आकर्षक गणेश मूर्ती आजच बुकिंग करा. संपर्क क्रमांक श्री मल्हारी शंकर नागरगोजे महाराज सत्याऐंशी सदुसष्ट शून्य सात ब्याऐंशी सत्तावन्न तसेच ऐंशी ऐंशी एक्केचाळीस शून्य सहा चौऱ्याण्णव.